नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासुद्धा गाडीचे ना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ना मी बदली केली. मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतोय, झाली असेल त्याची चुकी, तो बोलतोय, तो समोरची जी व्यक्ती आहे व्हिडिओमध्ये ती त्या हवालदार साहेबाला सांगते की माझा अप्लाय झालेला आहे, तर नंबर प्लेट यायला उशीर लागतो. माझीसुद्धा ना 4 हप्त्यांनी नंबर प्लेट आली आणि आम्ही तिथे गेलो ना, आमच्यासुद्धा गाडीची नंबर प्लेट हाय सिक्युरिटी लावली नंबर प्लेट. पण एवढ्या पोट तिडकीने तो ड्रायव्हर सांगतोय तरी पण त्या हवालदार साहेबाच्या लक्षात येत नाही. पहिला हा व्हिडिओ बघा तुम्ही.
ऐका ना, जर का मी ऑलरेडी नंबर प्लेटला अप्लाय केले तर तुम्ही पावती नाही करू शकत ना. 17 तारखेची नंबर प्लेट आहे माझी पुढच्या महिन्याची.
ते टाकायची आता कोणती दाखव.
आता नंबर प्लेट ही जरी असली माझी तरी पण ऑथॉरिटी नाही साहेब.
हा, ती चालते का?
जर का माझ्याकडे प्रूफ आहे मी अप्लाय केल्याचं.
अथॉरिटी चालतं का? या अथॉरिटी चालतं का?
अहो पण माझ्याकडे ऐका ना, पण नंबर प्लेटला अप्लाय केले ना मी.
ते अथॉरिटी चालतं का? अप्लाय केलंय तर नंबर प्लेट टाकायचं काम कुणाचं आहे?
अहो पण आलीच नाही नंबर प्लेट तर टाकू कुठून मी?
कोणती टाकायची?
काय ते HRPS ही फॅन्सी नाहीये, ही मोठी प्लेट आहे.
नवीन फॅन्सी टाकायची का? फॅन्सी आहे का नाही ते वकील लावायचा, कोर्टात जायचं.
HRPS आलेली नाही अजून, अप्लाय केलेली आहे मी.
कोर्टात जायचं.
हा,
चुकीची पावती करत असेल तर कोर्टात जायचं.
आपण HRPS ची नंबर प्लेट आलीच नाही तर कोणत्या बेसवर तुम्ही पावती करताय?
HRP ची मी टाकच म्हणलं नाही तुला.
मग तुम्ही फॅन्सी प्लेट कोणत्या बेसवर म्हणू शकता?
हा, ये इकडं.
फॅन्सी प्लेट नंबर प्लेट कोणत्या बेसवरती म्हणू शकता?
ये ना इकडं. ही कोणती आहे? ती कोणती आहे दाखव ना.
अहो मी तुम्हाला तेच म्हणतोय, पण ती नंबर प्लेट आलीच नाही माझी ना अजून.
अरे, ही कोणती आहे? अरे, ती कोणती आहे? त्या अरे त्या फाउंड मध्ये टाक ना.
माझी ती नंबर प्लेट आलीच नाहीये साहेब अजून. आपण ती नंबर प्लेट आलीच नाही तर लावू कुठून?
अरे, आली नाही तर फाउंड मध्ये ही कशी टाकली?
म्हणजे डुप्लिकेट तुम्ही परत तुम्ही म्हणाले की डुप्लिकेट नंबर लावून फिरतोय.
अरे, ही कशी टाकली? ही का डुप्लिकेट नाही, ही ओरिजिनल आहे का?
4 वर्ष आली गाडीला नंबर प्लेट आहे ही, आता अप्लाय केलेली आहे.
चालतंय, कोर्टात जायचं बेटा.
कोर्टात नाही, मी चौकीत जातो आता, तुमची हे टाकतो.
जा जा जा.
हा, आणि कसं आहे आता तुम्हाला पोलीस लोकांना ऑथॉरिटी दिली आहे, तुम्ही म्हणून इलिगली वागताय. तुम्हाला आता स्पष्ट कळते तुम्ही कोणत्या बेसवरती.
अरे मित्रा, शूटिंग केली म्हणजे तू लयच पुण्य करतोय किंवा तू लय चांगलं काम करतोय.
हा, पुण्य करतोय नाही, चुकी माझी नाहीये. कोर्टात मला दाखवता येईल.
ही काळी काच नाही का?
कोणती काळी काचे दाखवा ना. जाळ्या लावल्यात, ही जाळ्या लावल्यात, जाळ्या लावल्यात, स्पष्ट दिसतंय.
काळी काच नाही, ही काळी काच नाही. ठीक आहे, ये इकडं, ये ये घ्या शूटिंग घ्या अशी शूटिंग इथून.
जाळ्या लावल्यात. लावा की, यावा की, हे काय दाखवा की,
अरे, ही शूटिंग घे, चल घे इथं शूटिंग, मी तुला काढून दाखवतो. सर काढ काढ ना, मी तुला काढून दाखवतो.
घ्या की. तुम्हाला पैसे पाहिलं मला काय कळत नाही का?
ए पैसेवाल्या, लय बघितलं तुझ्यासारखे पैसेवाले.
MPमध्ये विवेकानंद तिवारी म्हणून आहेत, इतके भारी ट्रॅफिकवाले आहेत ना, ट्रॅफिक हवालदारच आहेत, मिलियनमध्ये त्यांचे फॉलोअर्स आहेत. पण आपल्या इथे एवढे म्हणजे काय यांना येतं इतका माज येतो काय कळत नाही.
काय फरक पडला असता? तर ते सांगतोय ना माझी नंबर प्लेट येणार आहे. चला, ती नंबर प्लेट तो बोलतो फॅन्सी आहे, असेल पण पण त्याने अप्लाय केलाय ना. अप्लाय केल्यानंतर तो लावणारच आहे. इतका मोठा, म्हणजे इतका मोठा त्यांनी काय असं गुन्हा केलाय? साधं तो सामान्य सांगतोय की बाबा ते नंबर प्लेटला अप्लाय केला, आल्यानंतर मी लावणार आहे. इतका मोठा काहीच गुन्हा केला नाही. पण साहेब ऐकायला तयार नाही. ही लुटारू टोळी झालेली आहे, फक्त लुटारू. जिथं यांचं काम असतं ना तिथं हे कधीच मिळत नाहीत. जिथं सिग्नलवर यांची खरी गरज असते ना, हे कधी तुम्हाला मिळणार नाहीत. हे कुठेतरी ना सिग्नलच्या कोपऱ्यात, झाडाच्या कोपऱ्यामध्ये ना उभे राहणार. कोण सिग्नल तोडतंय, कोण काय करतंय, हे फक्त बघत राहतात बकरा कधी मिळतोय. आम्हाला तर भरपूर अनुभव आले. 30-35 वर्षामध्ये मुंबईमध्ये गाडी चालवतो, कित्येक वेळा अनुभव आले. आता तर ऑनलाईन चलन झालंय. आता तर ते पर्सनल मोबाईलनं फोटो काढतात आणि नंतर त्यांना दिलेलं आहे शासनानं, त्याच्यामध्ये घेतात. सर्रास चाललो आहे आता हे. सामान्याला ना हे लोक सोडणार नाहीत, पण तिथंच एखादा आमदार खासदार असेल ना, तिथं हे सलाम ठोकतील, जा म्हणतील, नंबर प्लेट नसेल ना तरी जा. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.